की आज आपले Dhammaraj Navale माहित आहे ना, ओळखता तुम्ही Dhammaraj Navale? त्यांनी अतिशय चांगला कार्यक्रम घेतलेला आहे. कशाचा कशाचा कार्यक्रम घेतलाय? रक्षाबंधनाचा. आणि त्याच्यासाठी आपल्याकडे अनंतरावजी सोमवंशी, आपले प्राचार्य इंगोले सर, प्राचार्य दिवे सर, त्यानंतर नवलेजी आणि सर्व उपस्थित असलेले तुमचे सगळे शिक्षक, रामकृष्ण महाविद्यालयामधून आलेले धम्मराजचे मित्र आणि सगळ्या विद्यार्थिनी, सगळे तुम्हाला रक्षाबंधनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. रक्षाबंधन माहिती आहे ना कशासाठी असतं? बहिणींनी भावाला राखी बांधायची. भावा बहिणीचं जे प्रेम असतं, जो विश्वास असतो, जे नातं असतं, ते दाखवणारा एक आपला सण म्हणजे रक्षाबंधन. आणि मी धम्मराजचं, त्याच्या मित्राचं, मैत्रिणींचं कौतुक यासाठी करतो की त्यांनी सांगितलं की या विद्यालयामध्ये त्याच्या संस्थेतर्फे, संघर्ष संस्थेतर्फे रक्षाबंधनाचा कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि मी त्याला लागलीच होकार दिला, कारण तो चांगलं काम करतोय, मानवतेचं काम करतोय, प्रेमाचं काम करतोय. भगवान गौतम बुद्धांनी जे प्रेम करुणा सांगितलं त्याचं काम करतोय. आपल्या धर्मामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये जे प्रत्येकाशी चांगलं वागावं हे जे सांगितलंय त्या दृष्टीनं धम्मराज काम करतोय. आणि गेल्या 6 वर्षापासून ही संस्था काम करते. गेल्या 6 वर्षापासून विविध ठिकाणी कार्यक्रम करते आणि संस्थेच्या माध्यमातून आरोग्य शिबिरं सुद्धा घेतल्या जातात. आणि म्हणून धम्मराज आणि त्याचे जे 100 सहकारी आहेत त्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि तुम्ही जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. आपल्या या शाळेमध्ये मी अगोदर येऊन गेलो होतो, तुम्हाला आठवतं का? केव्हा आलो होतो?
केव्हा आलो होतो? तारीख आठवते का? नाही आठवत. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस होता आणि त्या दिवशी मी इथे आलो होतो. आणि त्या दिवशी आपल्यापैकी खूप साऱ्या मुलांनी अतिशय सुंदर भाषणं दिले, अतिशय सुंदर भाषणं दिले होते. आणि मी पाहिलं की तुमच्यापैकी सगळेजण कोणत्या ना कोणत्या कलागुणांनी परिपूर्ण आहात. आणि त्यामुळं प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदींनी शब्दच दिलाय की दिव्यांग म्हणजे ज्याच्यामध्ये एखादा अंग नसेल परंतु दुसऱ्या अंगाने तो परिपूर्ण आहे, त्याची बुद्धिमत्ता प्रखर आहे, समजण्याची शक्ती भरपूर आहे, आकलन चांगलं आहे आणि ते चांगल्या तऱ्हेनं गाऊ शकतात, चांगल्या तऱ्हेनं बोलू शकतात, चांगल्या तऱ्हेनं आपल्या भावना व्यक्त करू शकतात आणि समाजासाठी सकारात्मक राहू शकतात आणि समाजाच्या उपयोगात येऊ शकतात. आणि त्यामुळं तुम्ही सर्वजण मुलं आणि मुली एवढ्या अतिशय प्रेमानं सगळ्यांसोबत राहता, भावंडासारखं बहिणीसारखं प्रेम करता आणि त्यामुळं तुमच्यापासून बाकीच्यांनी शिकावं अशी परिस्थिती. धम्मराजच्या माध्यमातून एक चांगलं झालं की रक्षाबंधनाच्या दिवशी जरी येऊ शकलो नाही, आता आज तुमच्या सर्वांची भेट झाली आणि हा आनंद आपल्याला साजरा करता आला. तुम्हाला माहित आहे की भारताचे प्रधानमंत्री कोण आहेत? आवडतात ना तुम्हाला? भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आहेत आणि त्यांनी सुद्धा यावेळेला राखी बांधून घेतली लहान लहान मुलांकडे, लहान लहान मुलांकडे. आणि ते खऱ्या अर्थानं अतिशय प्रेम करतात. त्यांना माहित आहे की संपूर्ण भारत देश, आज जो आपला भारत देश आहे तो एवढा पुढे चालला आहे की पुढच्या काळामध्ये 2047 मध्ये आपला भारत देश, ज्याला आपण गरीब देश म्हणत होतो, जो 1947ला स्वातंत्र्य झालं, पण 2047ला जेव्हा 100 वर्ष पूर्ण होतील, किती वर्ष पूर्ण होतील? 100 वर्ष पूर्ण होतील, तेव्हा हा भारत देश जगामधला महत्वाचा देश राहील, विकसित देश राहील. तो आपल्या सर्वांच्यामुळे होणार, आपल्या सर्वांच्यामुळे होणार. म्हणजे तुमचाही त्यामध्ये हातभार लागणार आहे. कारण की अनेक मुलं मी पाहिले जे कदाचित दिव्यांग असतील, त्यांना